पिंपळनेर प्रतिनिधी. पिंपळनेर येथे संयुक्त राष्ट्र द्वारा घोषित नऊ ऑगस्ट विश्व आदिवासी दिवस सामाजिक कार्यकर्ते अनिल गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर D Y S P Sanjay Bambale, माजी आमदार खासदार D S Ahire, A P I Kiran Barge, माजी सरपंच योगेश नेरकर, माजी सामाजिक कार्यकर्ते Dhaneshji Thakare, P S I Bhushan Shewale, माननीय पंचायत समिती सदस्य व एकलव्य भिल्ल संघटना संस्थापक अध्यक्ष धर्मेंद्र बोरसे, धुडकू भारुडे, सेवानिवृत्त पी एस I माळ माळवे, ॲडव्होकेट विठ्ठल पगारे, भिल्ल संघटना जिल्हा उपाध्यक्ष मच्छिंद्र गायकवाड, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष उत्तम माळेचे, रवींद्र मालुसरे, संजय ठाकरे, विष्णू सोनवणे, बिकनी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रथम मान्यवरांच्या हस्ते धरतीमाता आणि धान्याचे पूजन करण्यात आले. त्यानंतर भगवान वीर एकलव्य आणि बिरसा मुंडा यांच्या प्रतिमांचे पूजन करून पुष्पहार अर्पण करून माजी सरपंच योगेश नेरकर आणि भाईदास माळचे यांनी मेळाव्याचे उद्घाटन केले. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष धनेजी ठाकरे यांनी म्हटलं आहे की आपण आदिवासी धरणी मातेचे पूजक आहोत. जलजंगल जमिनीचे तसेच पशुपक्षी यांचे रक्षण करते आहोत. आपल्या संस्कृतीचे रक्षण आणि जतन केले पाहिजे. तरुणांनी शिक्षणाची कास धरायला हवी, निर्व्यसनी राहायला हवं. तसेच नऊ ऑगस्ट रोजी विश्व आदिवासी दिन हा विश्वशांतीसाठी युनोत मंजुरी मिळाली असल्याचं सांगत आदिवासी क्रांतिकारकांचा वारसा आपल्याला चालवायचा आहे. देशाच्या स्वातंत्र्यासाठी अनेक क्रांतिकारी यांचे योगदान असल्याचं सांगितलं आहे. आज विश्व आदिवासी क्रांती दिवस फक्त नाचण्याचा दिवस नाही, शांतीचं प्रतीक आहे असं सांगत सर्व पैलूंवर प्रकाश टाकला. माजी सरपंच योगेश नेरकर यांनी आपल्या भाषणातून आदिवासी क्रांती दिवसाचे महत्त्व सांगत आदिवासी बांधवांना मदतीचे आश्वासन दिले. तसेच एकलव्य भिल्ल संघटनेचे संस्थापक अध्यक्ष धर्मेंद्र बोरसे यांनी विश्व आदिवासी दिवसाचे महत्त्व विशद केले. तसेच वीर एकलव्य संघटनेचे प्रदेश अध्यक्ष उत्तम माळचे यांनी भिल्ल भाषेत समाजाला संबोधन केले. त्यानंतर हजारो आदिवासी बांधव आणि भगिनींनी वाजत गाजत भव्य मिरवणूक निघाली. सामोडे चौफुलीवर वीर एकलव्य चौकाचे फलक अनावरण संजय ठाकरे, योगेश नेरकर यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आले. त्यानंतर मिरवणूक पारंपरिक मोठमोठे ढोल वाजवत नाचत गाजत पिंपळनेर शहराच्या प्रमुख रस्त्यांवर शांततेत निघाली. पिंपळनेर पोलिसांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रेमचंद सोनवणे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी सभापती संजय ठाकरे, माजी सरपंच देविदास सोनवणे, अधीर गायकवाड, विनायक पिंपळेसे, श्री राम पवार, दिलीप माळी, कैलास देसाई, अजय राऊत, रवींद्र मालुसरे, दिनेश ठाकरे, विजय मालुसरे, श्यामा सोनवणे, रमेश पवार यांनी परिश्रम घेतले. शेवटी आभार अनिल गायकवाड यांनी मानले.
दूसरे के साथ अन्याय, अत्याचार, जुल्म ना करे, कोई चप्पू से ना मारे, कोई छुरी से ना मारे, कोई तलवार से ना मारे. मानव मानव एक दूसरे के साथ आदर भाव करना चाहिए. उस वक्त ये करार किया गया.
तो ये मानव अधिकार का कानून होने के बाद हमारे भारत देश के अंदर भी आज मानव अधिकार का कानून जारी है. अगर ये मानव अधिकार का कानून नहीं रहता तो हमारे पुलिस भाई यहाँ पे बैठे हैं, वो मार मार के हमें ढीला बना देते.
अ, भील समाज संघटना.
National Covenant on Economic, Social and Cultural Rights and International Covenant on Political and Civil Rights, यानी कि सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, राजनैतिक और नागरिकत्व का अधिकार मिला.
सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.